9 डिसेंबरला संतोष देशमुख यांची हत्या झाली... त्यानंतर 10 तारखेला वाल्मिक कराडने परळी सोडत मध्य प्रदेश गाठलं आणि त्यानंतर 13 तारखेला त्याचा फोन बंद झाला... त्यानंतर कराडने 15 तारखेला मुंडे भाऊ बहिणींची अभिनंदन करणारी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली... त्यानंतर मात्र ते not reachable झाले... गेल्या 20 दिवसांपासून फरार असलेले वाल्मीक कराड नेमके कुठे आहेत याचाच तपास सध्या सीआयडी पासून पोलीसही करतायत... वाल्मीक कराड नेमका कुठे गायब झालाय याचाच आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत... मात्र तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका... सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणात सीआयडीने आता तपासाला वेग घेतलाय... आतापर्यंत सीआयडी कडून वाल्मिक कराडची संपूर्ण कुंडली गोळा केल्याचं बोललं जातंय... सध्या संपूर्ण beed जिल्ह्यामध्ये सीआयडीच्या अनेक टीम वेगवेगळ्या पातळ्यांवर देशमुख यांच्या हत्याकांडाचं तपास करतायत... या संपूर्ण प्रकरणामध्ये हत्या, ॲट्रॉसिटी तसेच खंडणी अशा वेगवेगळ्या अँगलने सीआयडी कडून सखोल तपास केला जातोय... मात्र या सगळ्या अँगलमधून वाल्मीक कराड हाच केंद्रस्थानी असल्याची माहिती आतापर्यंत सीआयडीच्या समोर आली आहे... वाल्मिक कराडचा फास आवळण्यासाठी सीआयडी कडून त्यांच्या पत्नीची देखील आता कसून चौकशी करण्यात येते. त्यासोबतच वाल्मिकी कराड यांच्या निकटवर्तीयांची देखील कसून चौकशी सीआयडी करते. कालच सीआयडीला गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये 2 मोबाईल फोन्स आढळून आलेले होते... संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये महत्त्वाचा पुरावा या दोन्ही फोनमध्ये सीआयडीला आढळून आल्याचं बोललं जातंय... त्या दोन्ही मोबाईलवरून ज्यावेळी हत्या घडत होती त्यावेळी एका बड्या नेत्याला फोन कॉल केल्याचं दिसून येतंय... त्यामुळे सध्या सीआयडी कडून हा बडा नेता कोण आहे याचा तपास केला जातोय... मात्र या सर्वांमध्ये गेल्या 15 दिवसांपासून वाल्मीक कराड हा फरार आहे... मोठं राजकीय पाठबळ पाठीमागे असल्यामुळेच इतक्या दिवस वाल्मीक कराड हा पोलिसांच्या हाती लागला नसल्याचं बीडमधील जाणकारांचं म्हणणं आहे... कारण ज्यावेळी वाल्मिक कराडचं या हत्या प्रकरणामध्ये नाव समोर येत होतं आणि 10 डिसेंबरला त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता, त्यावेळी हा वाल्मीक कराड मध्य प्रदेशातील महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर या मंदिरामध्ये दर्शन घेऊन त्याचे फोटो सोशल मीडियावर टाकत होता...
अगदी त्याचवेळी पोलिसांकडून त्याच्यावर कारवाई का करण्यात आली नाही असाच प्रश्न आता उपस्थित होतोय... अगदी 15 डिसेंबरला देखील राज्याच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर वाल्मीक कराडने dhananjay munde आणि pankja munde यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या हार्दिक अभिनंदन करणारी पोस्ट सोशल मीडियावर टाकली होती... यानंतर मात्र कराड not reachable झाले आणि गेल्या 15 दिवसांपासून ते कोणालाही सापडत नाहीयेत... त्यामुळे सुरुवातीला त्यांच्या मागे असणाऱ्या राजकीय पाठबळामुळेच वाल्मीक कराडला अभय देण्यात आला होता का? कारण 10 तारखेपासून ते 15 डिसेंबरपर्यंत वाल्मीक कराड हा पोलिसांच्या ताब्यात अगदी सहज आला असता, मात्र त्याला ताब्यात घेण्याची तत्परता दाखवण्यात आली नाही आणि हे सर्व वाल्मीक कराड याच्या राजकीय पाठबळाच्या जोरावरच झाल्याची चर्चा सध्या beed जिल्ह्यामध्ये सुरू आहे.